नमस्कार मंडळी, मी सचिन दातार आपल्या सर्वांचं सस्नेह यूट्यूब परिवारामध्ये हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज सादर करत असलेल्या अभिवाचनाचं शीर्षक आहे व्हॅलेंटाइन डे आणि वासुदेवाची गीता. लेखक मकरंद पिंपुटकर, अभिवाचन सचिन दातार. ऐकूया व्हॅलेंटाइन डे आणि वासुदेवाची गीता. तारीख चौदा फेब्रुवारी, संध्याकाळचे सहा एक वाजत आले होते. त्याला त्याच्या प्राथमिक शाळेच्या, म्हणजे त्याला तेव्हा शिकवायला असलेल्या आणि आताच्या मुख्याध्यापक बाईंचा फोन आला. काय रे, मोकळा आहेस का? बाईंचा प्रश्न. म्हणजे काय? अहो बाई, तुमचा फोन आला की बाकी सर्व काम बाजूलाच ठेवणार ना की. बोला ना, आज कशी आठवण काढलीत? नाही रे, आज तुमचा व्हॅलेंटाइन डे आहे ना, मग आम्हा म्हाताऱ्यांची लुडबुड नको म्हणून विचारलं रे. बाई साळसूदपणे पृच्छा करत होत्या. खरंच बाई आणि त्यांचे विद्यार्थी विद्यार्थिनी हे एक अजबच रसायन आणि त्याहून गजब समीकरण होतं. आज कदाचित तो स्वतःच्या आईसमोर त्याची स्वतःची पन्नाशी उलटून गेली होती, तरीही व्हॅलेंटाइन डे असा शब्दही उच्चारायला धजला नसता. पण बाईंशी बोलताना असला काही विधिनिवेश नसत. अहो बाई, लग्नाला पंचवीस वर्ष होत आली माझ्या, आता कसला व्हॅलेंटाइन डे? आज रात्री जेवायला भाकरी, भोपळ्याचं भरीत आणि सकाळची उरलेली वांग्याची भाजी आहे. व्हॅलेंटाइन डे कसला कप्पाळ? तो काहीसा जरा वैतागूनच म्हणाला. कसले रे तुम्ही असे रडे? बाईंनी त्याला फैलावरच घेतलं. असंही बाई आपल्या विद्यार्थ्यांच्या बायका आणि विद्यार्थिनींचे नवरे यांना माझ्या लेकी आणि लेक आहेत ते असं म्हणत, जास्त झुकतं माप देत. हो ना, आणि आम्ही भाकरीच्या तुकड्याच्या मोलावर विकत घेतलेले ना, असं बाईंचे विद्यार्थी कृतक कोपाने म्हणायचे. व्हॅलेंटाइन डे म्हणजे काय रे, फक्त गुलाब आणि चॉकलेट का? इतकंच असतं का? लग्नाला दोन पाच वर्ष उलटली म्हणजे संपतं कसं रे तुमचं प्रेम? हॉटेलात जाऊन वारेमाप पैसे उधळले म्हणजेच तुमचं प्रेम सिद्ध होतं वाटतं. आणि त्याही पलीकडे जाऊन प्रेम म्हणजे नव फक्त नवरा बायकोचंच असतं का? आणि एवढ्या तेवढ्याशा गोष्टींनी कसले रे तुम्ही लगेच ढेपाळता, उदास होता? बाईंनी सरबत्ती सुरू केली आणि तो निरुत्तरही झाला आणि अंतर्मुखही.
बाई सेवानिवृत्त होऊन दहा वर्षे होऊन गेली होती. इतक्या वर्षात नखातही रोग नसणाऱ्या बाईंना गेल्या वर्षी अचानक कर्करोगाचं निदान झालं. पण बाई त्या सगळ्याच अनुभवाला, म्हणजे त्या केमोथेरपी, शस्त्रक्रिया आणि लांब सडक केसांच्या त्या गळण्याला, सगळ्या सगळ्याला असामान्य धीराने आणि हसतमुखाने सामोऱ्या गेल्या होत्या. ना कपाळावर कधी एक आठी, ना माझ्याच नशिबात हे का असं म्हणत नशिबाला दोष देणं. अरे माझ्यावर जगावेगळं प्रेम केलं ते माझ्या नवऱ्यानं. हा इकडे भूतकाळात हरवलेला आणि बाई तिकडे बोलत होत्या. लग्न झालं ना तेव्हा मी फक्त अकरावी शिकले होते. त्या काळात माझ्या नवऱ्याने मी शिकावं म्हणून जिद्दच धरली नसती, हट्ट धरला नसता, इथून तिथून पैसे उभे करून माझ्या शिक्षणाच्या फिया भरल्या नसत्या तर मी शिक्षिकाच झाले नसते ना तुमची. आणि पुढचं हे सगळं इतकं छान कसं घडलं असतं? आपली सून शिकलेली आहे आणि शिक्षिका आहे म्हणून माझ्या सासूने माझ्यावर निर्व्याज प्रेम केलं. कधी गावातल्या घरात जमीन सारवू दिली नाही की धुणी भांडीही करू दिली नाही. तू चार बुकं शिकलेली आहेस ग, तू न्यायी अशी कामं करायची, सासूबाई म्हणायच्या. आणि खरंच होतं ते. त्याला आठवू लागलं. माणसं जोडा रे हे अगदी बाईंचं ब्रीदवाक्य होतं. त्या बोलून दाखवायच्या नाहीत असं कधी, पण त्यांच्या कृतीतून पदोपदी दिसायचंच ते. आणि म्हणूनच मग प्राथमिक शाळेतले एवढूसे विद्यार्थी प्रचंड विश्वासाने आपल्या अडीअडचणी बाईंना सांगायचे आणि जबाबदाऱ्यांचं ओझं खांद्यावर बाळगणारे पालकही त्यांच्या समस्या सोडून घेण्यासाठी विश्वासाने बाईंकडे यायचे. याच प्रेमाने एखाद्या विद्यार्थ्याची आई तिच्या दोन भावजवईंसह आणि त्या तिघींच्या चार पाच मुलांसह दिवाळीच्या सुट्टीत खुशाल बाईंच्या पुण्यातल्या घरी दोन दिवस राहायला जायच्या. आणि ऐन थंडीत संध्याकाळच्या वेळी आलेल्या बायकोच्या या विद्यार्थ्याच्या आई, काकू आणि मुलांना थंडी वाजू नये, थंडी बाधू नये म्हणून हातपाय धुण्यासाठी बाईंचे यजमान पाणी तापवून द्यायचे. आजही बाईंच्या मुलाचा मित्र अगदी हक्काने बाई, त्यांचे यजमान, बाईंची मुलगी या सगळ्यांना गाडीत घालून आपल्या घरी घेऊन जातो. भरपेट जेवण झाल्याशिवाय आणि त्याहूनही भरपेट गप्पा झाल्याशिवाय त्यांना सोडतच नाही. आज बाईंचे विद्यार्थी वयाने मानाने मोठे झालेत, पण अजूनही बाईंचा वाढदिवस असला की बाईंच्याच मुलीला विश्वासात घेत त्यांना थांगपत्ताही न लागू देता त्यांच्याच घरी कार्यक्रम आयोजित करतात, बाईंना मोठं सरप्राईज देतात. त्यांच्या आजारपणात त्यांच्या डॉक्टर हॉस्पिटलच्या वाऱ्यात शाळेतल्या माजी विद्यार्थ्यांची बाईंना सोबत करण्यासाठी, त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्या आणण्यासाठी चढाओढच असायची.
बाईंची प्रकृती सुधारावी म्हणून बाईंच्याच विद्यार्थ्यांनी, शेजाऱ्यापाजाऱ्यांनी नवस बोलले, अनुष्ठानं केली होती. आणि त्या बऱ्या झाल्यावर नवस फेडण्यासाठी बाईंची ठाण्याची विद्यार्थिनी अश्विनी अहो ती तर पार ठाण्याहून प्रभादेवीच्या सिद्धिविनायकापर्यंत पस्तीस किलोमीटर चालत राहिली होती. प्रेम म्हणजे नुसती शारीरिक भावना, धांगडधिंगा आणि महागाच्या भेटवस्तू असं नसतं रे. परवाचीच गोष्ट घे ना. दिवसभराचं रहाटगाडगं आटोपलेलं, मी आपली स्वामी समर्थांना नमस्कार करून झोपायच्या खोलीत आले तर आमचे हे टक्क जागे, झोप येत नाही म्हणाले. मग काय, त्या रात्री अडीच वाजेपर्यंत आमच्या गप्पा चालल्या होत्या. लग्न झालं तेव्हा अक्षरशः भांडी कुंडीसुद्धा नव्हती रे. कागदाच्या पुड्यांमध्ये डाळ तांदूळ बांधून ठेवायचे. तिथपासून संसाराची सुरुवात झाली. एकमेकांना सांभाळून घेत मस्त संसार झाला. परवा त्या सगळ्या प्रवासाची मस्त उजळणी केली दोघांनी. व्हॅलेंटाइन डे म्हणजे काही फार जगावेगळं नसतं रे. ते तुमच्या कॉलेजमध्ये एन एस एस, ते राष्ट्रीय सेवा योजना, त्याचं घोषवाक्य आहे बघ, not me but you. ते तेच प्रेम नाही का? स्वतःच्या आवडीनिवडींपेक्षा तुमच्या विद्यार्थ्याला, त्याच्या पालकांना, शेजाऱ्यांना, मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, आईवडिलांना आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या जोडीदाराला काय हवं आहे याचा विचार आधी करणं आणि त्याप्रमाणे वागणं म्हणजेच प्रेम नाही का रे? आणि एकदा का हा विचार रुजला की मग भाजी भाकरी गोडच लागते. एन्जॉय करायची ती. याहून बेस्ट व्हॅलेंटाईन ते काय असणार बरं? बाईंनी नेहमीप्रमाणे संदर्भासहित स्पष्टीकरण देत निर्घाट उकलतंत्रने विषय सोपा करून सांगितला. बाई, कमाल आहे हा तुमची. प्रेम या विषयात मास्टरीच आहे तुमची. अरे आहे म्हणजे काय, असलीच पाहिजे ना. अरे माहेरचं नावच आहे मुळी माझं, प्रेमा. बाईंनी हसत हसतच फोन ठेवला. आजही त्यांनी पाडगावकरांसारखं प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं असं स्पष्ट सांगितलं नव्हतं, पण नेहमीप्रमाणे आपल्या उदाहरणांमधून, आपल्या कृतीने ते समोरच्याला पटवून दिलं होतं. फोन ठेवताना तो छान हसला. मगाशी त्याची मरगळ केव्हाच दूर पळाली होती. उठला आणि त्याच्या व्हॅलेंटाईन बरोबर भाजी भाकरी एन्जॉय करण्यासाठी स्वयंपाकघराकडे वळला सुद्धा. काय मंडळी, कसा वाटला व्हॅलेंटाइन डे? आवडला असेल ना? अभिप्रायामध्ये नक्की कळवा. आजचं आपलं अभिवाचन लाईक करा, शेअर करा. आपलं चॅनल सस्नेह तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबरही शेअर करा, त्यांना देखील सबस्क्राईब करायला सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी. धन्यवाद.